फ्रीजमध्ये ठेवता क्षणी विषारी बनतात हे पाच पदार्थ पोटात बनते कॅन्सरची गाठ प्रत्येक घरातील लोक या गोष्टी कधी ना कधी ठेवतातच कॅन्सर हा आजार आहे जो मृत्यूच्या अगदी जवळ घेऊन जातो तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलेले पाच पदार्थ जबाबदार असू शकतात जे अजिबात तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू नका नवीन माहिती आहे एक प्रसिद्ध आयुर्वेदिक एक्सपर्ट गट हेल्थ कोच डॉक्टर डिम्पल जांगडा यांनी दिलेल्या माहितीनुसार हे पाच पदार्थ एक वेळ फेकून द्या खराब झाले तर जनावरांना सारा कुठेही फेकून द्या पण हे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवू नका फ्रीजमध्ये हे पदार्थ ठेवले तर तुम्ही कॅन्सरला बळी पडू शकतात कोणताही अन्न पदार्थ फळे भाज्या आपण खराब होऊ नये म्हणून रेफ्रिजरेटर म्हणजेच फ्रीजमध्ये ठेवतो पण तुम्हाला हे माहीत आहे की की काही गोष्ट ही फ्रीजमध्ये ठेवणं हे खाद्यपदार्थांसाठी चांगलं नसतं त्यामुळे त्यांच्यामध्ये विष तयार होत आहे होय काही पदार्थ फ्रीजमध्ये ठेवले की त्यांच्यामध्ये विष तयार होत हे विषारी पदार्थ अतिशय धोकेदायक असतात नवीन माहिती समोर आली शरीराला ते अशा प्रकारे हानी पोहोचतात की त्यामुळे आपल्या शरीरात कर्करोगाच्या म्हणजेच कॅन्सरच्या पेशी तयार होऊ लागतात त्यामुळे आयुर्वेदिक डॉक्टर आणि गट हेल्थ कोच डॉक्टर डिंकल जांगडा यांनी सांगितले की रेफ्रिजरेटरमधील हे चार ते पाच पदार्थ फ्रीजमध्ये ठेवू नका त्यांनी सत्य मनाई केले आहेत त्यांच्यामध्ये घरामध्ये आपण चुकून व्हायना एक एकतरी पदार्थ कधी ना कधी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवतो पण ही सगळ्यात मोठी धोक्याची घंटा आहे तर व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की कोणते असे ते घरातले पाच ते सहा सात पदार्थ आहेत की जे फ्रीजमध्ये ठेवतात क्षणी त्यामध्ये विष तयार होतं कर्करोगाच्या गाठी आपल्या शरीरात तयार होतात त्यामुळे ते आपण ठेवणं टाळलं पाहिजे अगदी पैसे वाया गेले तरी चालतील वस्तू खराब झाले तरी चालतील पण या वस्तू फ्रीजमध्ये ठेवणं टाळा कर्करोगापासून त्या ठिकाणी वाचा तर व्हिडिओमध्ये डिटेल आपण जाणून घेणार आहोत त्यामुळे व्हिडिओ तुम्ही तर पूर्णपणे लक्षपूर्वक पाहत पण चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका कारण की एक छोटीशी चूक तुम्हाला कर करो म्हणजेच कॅन्सर घेऊन येऊ शकते फ्रीजमध्ये या पाच ते सहा वस्तू ठेवल्या की त्यांच्यामध्ये विष तयार होतं आणि शरीरामध्ये कॅन्सरच्या गाठी होऊ शकतात पोटामध्ये पीळ पडतोय आठतळ्याला त्रास होऊ शकतो कॅन्सरच्या गाठी शरीरभर पसरू शकतात त्यामुळे या पाच ते सहा गोष्टी कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका फेकून द्यायची वेळ जरी आली तरी चालेल पण आरोग्यासाठी खूप मोठा धोका प्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञांची माहिती भाज्या किंवा फळं फ्रेश ठेवण्यासाठी लोक नेहमी फ्रीजचा वापर करतात ज्या लोकांकडं रोज भाजी किंवा फळ आणण्याचा वेळ नसतो ती लोक फ्रीजमध्ये एकदाच भाजीपाला आणून आपण फ्रीजमध्ये ठेवतो पण काय होतं फ्रीजमध्ये या गोष्टी बराच वेळा फ्रेश राहतात पण तज्ज्ञ असं सांगतात की काही फळं आणि भाज्या फ्रीजमध्ये ठेवणं खरोखर टाळलं पाहिजे जर ही फळं किंवा भाज्या किंवा या काही वस्तू जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर फूड पॉयझनिंग म्हणजेच त्याच्यामध्ये विष होण्याचा धोका वाढू शकतो पण चला तर जाणून घेऊयात कोणत्या अशा त्या भाज्या आहेत पाच ते, ते सहा की ज्या फ्रीजमध्ये ठेवल्यास कर्करोग होऊ शकतो पॉयझनिंग त्या ठिकाणी होऊ शकतं आता पहिली जी भाजी आहे ती बऱ्याच वेळा कोणी पाहिजे तेवढी फ्रीजमध्ये ठेवत नाही पण चार ते पाच नंबरच्या अशा काही भाज्या आहेत की त्या गॅरंटेड तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या वाचून राहत नाहीत मग तत्पूर्वी पहिली जी भाजी किंवा पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे लसूण डॉक्टर टिंपल यांनी सांगितलं की तुम्ही सोललेला लसूण जो आहे तो कधीच विकत घेऊ नका अर्थात विकत घेतानाच मार्केटमध्ये सोललेला लसूण मिळतो पण तुम्ही सोललेला न घेता तो पूर्ण कवर असलेला घ्यावा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही लसूण सोललेल्या परिस्थितीमध्ये कधीही रेफ्रिजरेटर म्हणजेच फ्रीजमध्ये ठेवू नका बऱ्याच वेळा काय होतं महिला पूर्ण हफ्ताभराचा एकदा लसूण सोलून मध्ये ठेवतात फ्रीजमध्ये ठेवतात डीप फ्रीज करतात तर ते पूर्णतः चुकीचं आहे कारण की त्यावर एक विशेष प्रकारची बुरशीची वाढ लवकर होती शिवाय त्यामध्ये पॉयझनिंग म्हणजे विष तर तयार होतच पण हे कॅन्सरचं देखील कारण असल्याचं दे नाही त्यामुळे नेहमी न सोडलेलं लसूनच खरेदी करा आणि बऱ्याच वेळा जो न सोडलेला लसूण आहे तो डीप फ्रीज असतो भरपूर सुपर मार्केटमध्ये डीप फ्रीज केलेला लसूण मिळतो आणि तो महिनाभर लोक चालवतात तर ते सर्व सर्वात चुकीचं आहे त्यामुळे ने आपला जो रेग्युलर लसूण आहे तोच घेऊन ज्या त्यावेळी तो साचवलेला घ्यावायला पाहिजे दुसरा पदार्थ बऱ्याच वेळा आपण कापतो कापल्यानंतर फ्रिजमध्ये ठेवतो त्याचा वाद जाऊ नये खराब होऊ नये म्हणून तो म्हणजे कांदा कांदा हे कमी तापमानानं प्रतिरोधक असतात जेव्हा तुम्ही कापलेला कांदा किंवा कुठलाही कांदा रेफ्रिजिरेटरमध्ये ठेवता तर त्याच्यामध्ये उपलब्ध असणारा स्टार्च तो साखरेमध्ये बदलतो आणि ते सहजपणे बुरशीसारखं बनतं बरेच वेळा लोक अर्धा चिरलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवतात त्यामुळे वातावरणातील सर्व घातक जीवाणू आणि बॅक्टेरिया त्यात प्रवेश करू लागतात शिवाय कांदा पिशवीत किंवा बटाट्याजवळ जवळ देखील ठेवू नये तर त्यामुळे त्या जर कापलेला कांदा असेल तर तो, तो नक्कीच त्याच वेळेस वापरून टाकावा किंवा तुम्ही तो वाप जरी वापरला तो, तो फेकून दिला तरी चालेल थोडे पैसे वाया गिंत चालतील पण चुकी तो चुकीनंही फ्रीजमध्ये टाकू नका शक्यतो जर फार मोठे कांदे असतील तर छोटे कांदे घ्या शक्यतो कांदा कमी कट करा की जेणेकरून कांदा वेळेतच वापर होईल तिसरा पदार्थ जो नव्याण्णव टक्के लोक फ्रीजमध्ये ठेवतात आणि ठेव म्हणजे म्हणजे आहे तो, थे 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 तो आले किंवा अद्रक जेव्हा तुम्ही आलं रेफ्रिजरेटर किंवा मध्ये ठेवता तर त्यावर देखील प्रकारची जी बोशी चढू लागते हा विषारी पदार्थ त्यामध्ये एक केमिकलचं नाव आहे ते होऊ शकतं ज्यामुळे किडनी लिव्हर निकामी होण्याचा धोका मानला गेलाय म्हणून आलं नेहमी स्वच्छ आणि सामान्य तापमानात ठेवलं पाहिजे नेहमी आलं बाजारातून आणलं त्याला विशेष पद्धतीनं धुतलं पाहिजे धुतल्यानंतर त्याला थोडंसं कोरड्या फाडक्यावर सुकून ते व्यवस्थितपणे त्या ठिकाणी प्रकाशापासून दूर ठेवलं पाहिजे आता पुढचा जो पदार्थ आहे तो, तो शक्यतो नव्याण्णव टक्के लोक कोणी फ्रीजमध्ये ठेवत नाही पण त्याच्यानंतरचा पुढचा पाच नंबरचा पदार्थ शंभर टक्के लोक फ्रीजमध्येच ठेवतात आणि त्यांनी बऱ्याच वेळा कॅन्सरचा धोका वाढतो पण तत्पूर्वी तांदूळ तांदूळ ही चूक प्रत्येक घरात होते बऱ्याच वेळा काय होतं की आपण कच्चा तांदूळ तर फ्रीजमध्ये ठेवत नाही पण शिजवलेला तांदूळ जर उरला भात जर उरला तर आपण काय करतो की तो फ्रिजमध्ये ठेवतो पण हा तांदूळ देखील जलद बुरशी पकडतो पण त्यामुळे तांदूळ तुम्ही जर तुमच्या रेफ्रिजरेटरमध्ये ठेवण्याशिवाय दुसरा पर्याय नसेल तर चोवीस तासापेक्षा जास्त काळ त्यात राहणार नाही याची काळजी घ्या म्हणजे जर तुम्हाला ठेवावंच लागला तर तो, तो जास्तीत जास्त चोवीस तासाच्या आतच वापरा कारण की एक अभ्यासामध्ये असंही लक्षात आलं की जर एक ऑप्शन असेल की तुम तुमच्याकडे सडलेलं मास आहे आणि सडलेलं तांदूळ आहे तर तुम्ही काय खाल तर सडलेलं मांस हे सुरक्षित असू शकतं कारण की तांदुळामध्ये फूड पॉयझनिंग सगळ्यात जबरदस्त होतं आता पुढचा सगळ्यात घातक पदार्थ टॉमॅटो होय टॉमॅटो जवळपास सर्वच घरामध्ये फ्रीजमध्ये ठेवला जातो बहुतेक लोक टॉमॅटो फ्रीजमध्ये ठेवतात त्याची चव फ्लेवर आणि त्याचा रस तर नष्टच होतो पण एका चुकीमुळे टोमॅटोतले पोषक घटक सुद्धा नष्ट होतात टोमॅटो साठवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे टोमॅटो रूम टेम्परेचर म्हणजे जे रूममध्ये टेम्परेचर त्यात टेम्परेचरला ठेवावे जाणकार सुद्धा सांगतात की तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही आणलेले टोमॅटो जास्त काळ टिकावे तर ते उघड्यावरच ठेवा उघड्यावर ठेवलेले टोमॅटो जास्त काळ राहतातही आणि टिकतातही फक्त उन्हापासून त्याला दूर ठेवा नाहीतर उन्हात ठेवलेले टोमॅटो लवकर टिकू शकतात त्यानंतरचा पुढचा पदार्थ शिमला मिरची शिमला मिरची देखील फ्रीजमध्ये ठेवली जाते ही सवय ताबडतोब बंद करा कारण की कमी तापमानात शिमला मिरची स्किन मऊ होते तिच्यातला कुरकुरीतपणा गमावला जातो ज्यामुळे शिमला मिरची चव नष्ट होते शिमला मिरची अत्यंत पोषक भाजी म्हणून ओळखली जाते पण या गैरसमजामुळे शिमला मिरची ताजी ठेवण्याच्या उद्दिष्टाने फ्रीजमध्ये ठेवली जाते व ती ताजी राहण्यापेक्षा खराब होते तिची क्वालिटी उतरते याचबरोबर एक पदार्थ आहे काकडी तर ती काकडी देखील तुम्ही फ्रीजमध्ये घेणं टाळलं पाहिजे यामध्ये जे ऍग्रिकल्चर सायन्स आहे त्यांच्या याच्यानुसार काकडी दहा डिग्रीपेक्षा कमी तापमानात तीन दिवस जर ठेवली गेली तर ती वेगानं सडू लागते त्यामुळे काकडी देखील फ्रीजमध्ये ठेवणं टाळा तर या गोष्टी नक्कीच पाळ्यामध्ये बटाटा देखील आहे तो देखील फ्रीजमध्ये दे टाळण थे ठेवणं टाळायची गरज आहे तर या होत्या काही महत्वाच्या भाज्या ज्या तुम्ही फ्रीजमध्ये न ठेवतावा प्रायकोळ फेकून द्या पण हे करू नका कारण की पॉयझनिंग होऊ शकत आव्हाता व्हिडिओ कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा चॅनल नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा